एस टी कामगारांची या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसोबतची जी बैठक आहे ती संपलेली आहे. कृती समितीचे संदीप शिंदे आहेत आपल्यासोबत. की काय काय मागण्या मान्य केल्या, काय झालं?
एकतर मुख्यमंत्री महोदयांनी एक एप्रिल दोन हजार वीस पासून सर्व कर्मचाऱ्यांच्या सरसकट वेतनामध्ये साडेसहा हजार रुपये मूळ वेतनामध्ये वाढ आमची मान्य केलेली आहे. या ठिकाणी हे सगळे श्रेयवादासाठी चालले, काम नाही करायचं आणि केवळ आरडाओरडा करायसाठी यायचं. म्हणून तुम्हाला सांगतो की एक चार वीस पासून आमच्या मूळ वेतनामध्ये साडेसहा हजाराची वाढ सोळा ते वीस या कालावधीमध्ये कालावधीमध्ये त्या सोळा ते वीसचे जे काही आमचे अधिकार आहेत, एकवीसशे कोटी रुपयाची थकबाकी आहे. आमचा वेतनवाढीचा दर जो एक चार सोळा पासून बाकी आहे तिथपासून फिक्सेशन करत यायचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि सोळा वीसचे सगळे अधिकार आमचे राखीव राहिलेत. वीस चोवीस साठी हे पॅकेज साडेसहा हजार रुपये दिलेलं आहे आणि आम्हाला फ्री पासाची घोषणा त्यांनी लगेच त्या लोकांना कामाला लावलेलं आहे. विद्यमान कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांना कुठलाही फरक न बसता भरता सगळ्या गाड्यांमध्ये चालणारा फ्री पास त्यांनी जाहीर केलाय. कॅशलेसची सुविधा जी होती त्या मेडिकल कॅशलेससाठी सुद्धा त्यांनी अतिशय चांगली योजना आणण्याचं आजच मान्य केले आणि दोन दिवसामध्येच बैठक घेऊन त्यामध्ये त्यांनी निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. आमच्या डिफॉल्ट अँड ऍक्शनमध्ये अनेक कारवाया कर्मचाऱ्यांच्या वरती होत होत्या, त्या डिफॉल्ट अँड ऍक्शनमध्ये सुद्धा आम्हाला एकत्रित बसून त्यांनी निर्णय घ्यायला लावलेला आहे आणि म्हणून आम्ही आज समाधानी आहोत. आजचं आंदोलन आम्ही मागे घेत असल्याची घोषणा करतोय.
येणाऱ्या पगारामध्ये हे वेतनवाढ मिळणार का काय, त्याबाबत काय स्पष्टता आहे?
कसे साहेब, आमच्यापेक्षा शिंदे साहेबांना घाई जास्त आहे, कारण का तर पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे जसं लाडक्या लेकीला लाडक्या बहिणीला तीन हजार एकदम दिले तसे एस टी कर्मचाऱ्यांना त्यांना लगेच द्यायचं आहे, त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे आणि म्हणून ते देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
संप मागे घेतल्याचं तुम्ही जाहीर करताय.
संप केलाच नव्हता, आम्ही धरणे आंदोलन केले होते, त्या धरणे आंदोलन आम्ही आता मागं घेत असल्याची घोषणा करतोय, पण कर्मचाऱ्यांवरती कुठलीही कारवाई केली जाणार नाही असं स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
बैठक ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांसोबत सुरू होती चर्चा, त्यावेळेला खूप राडा झाल्याचं कळतंय.
तुम्हाला परत कळलं का? काही लोकांना काही लोकांना एटिकेट्स नसतात, काही कळत नसतं आणि म्हणून जो राडा झाला तो शोभनीय नव्हता. कामगारांसाठी आपण लढतोय, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी लढत नाही, एवढंच त्या निमित्तानं मला मेसेज त्यांना द्यायचा.
नक्की काय झालं आणि कुणी कुणी काय मागण्या करत होतं आणि कशामुळे वाद झाला?
नाही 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 म्हणजे जे मुख्यमंत्री बोलत असताना मध्येच बोलणं आणि मग वेगळ्या पद्धतीने मीटिंग घेऊन जाणं हे काही योग्य नाही आणि म्हणून गुणरत्न सदावर्ते त्याचा बोध घेतील, आपला झालेला अपमान त्यांना त्याला लक्षात येईल एवढी अपेक्षा मी माध्यमातून व्यक्त करतो. बाकी सीएमओच्या मीटिंगमध्ये जे झालं ते सांगणं मला योग्य वाटत नाही.
एकूणच उद्या सगळ्या जनतेला तुम्ही आश्वासित करताय का की लाल परी रस्त्यावर धावेल?
येस, आज रात्रीपासूनच लालपरी रस्त्यावरती धावेल. आम्ही सेवा करणारी माणसं आहोत, आम्ही सेवेसाठी तत्पर आहोत. सगळ्या कर्मचारी बांधवांना मी आवाहन करेल की बाबांनो, आपली मागणी मान्य झालेली आहे, आपण कामाला जा.
तुमच्या मागण्या जशा महत्वाच्या आहेत तसा एक सामान्य माणूस म्हणतो की आम्हाला वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे?
आम्ही वेटीला धरलं नव्हतं. आमची नोटीस होती नऊ ऑगस्टची. आम्हाला कधीही कुठल्याही प्रकारे कुणाला वेटीला धरायचं नाहीये. फक्त आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांसाठी काही मागत असताना थोडीफार सेवेमध्ये कुचराई झाली असेल, तसंही गणपतीच्या गाड्या उद्यापासूनच बुक आहेत आणि त्यामुळं आज जर गैरसोय झाली असेल तर आम्हाला क्षमा करा, एवढी तुमच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.
एकूणच काय तर आजच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघालेला आहे. आम्ही संप मागे घेतलेला आहे. बैठकीमध्ये थोड्याफार प्रमाणात वाद झाला, परंतु तो प्रोटोकॉल न पाळल्यामुळे झाला, अशाही पद्धतीची माहिती जी आहे ती या ठिकाणी संदीप शिंदे देताना पा-, पाहायला मिळते. संदीप सह गोविंद तुपे, zee 24 taas, Mumbai.